दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
इथं नाही, इथं द्या ना, इथं
नाही द्या मध्येच नाही ना, इथं नाही द्यायचं मला. ए, या खाली या सगळे बरोबर, या खाली.
इथं द्या. तिथं जायचा उद्देश काय तुमचा सांगा.
नाही आम्हाला आमचं
नाही नाही, उद्देश सांगा ना तिथं जायचा. तुम्ही तक्रार घेत नाही असं म्हणले का कोण? तुमच्या पोलीस स्टेशनला येऊन एवढं माफ येऊन त्याचा उद्देश काय एवढं सांगा.
काहीच नाही आम्हाला होताच दाखल करायची.
मग तुम्ही एवढ्या लोकांना चला चला मग कशाला हे करता तुम्ही लोकांना?
गुन्हा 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 नोंद करायचा आहे. नाही, गुन्हा नोंद करायचा आहे आम्हाला.
मग पुन्हा नोंद करण्यात घेतो म्हणलं ना तुमचं तक्रारदार.
हो मेंबर, तुम्ही ऐकत जा थोडं. आम्ही सांगतो, आम्ही कायदा सुव्यवस्थेसाठी आम्ही एवढं तळमळीने बोलतो, आमचा उद्देश काय नाही.
परिस्थिती काय चालू आहे काय नाही तुम्ही बघायचं नाही काय नाही. उभं लोक चला चला म्हणायचं, त्यांना काय आहे ते त्यांना माहिती आहे का परिस्थिती काय झाली ती?
तुम्ही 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 जर तुम्ही जर
काय झाले काय झाले
तुमची तुम- तुम्ही स्वतः चला, तुमच्या सोबत जे तक्रारदार देणार त्यांना चला, तक्रार घेतो तुमची, एफ
ऐका ना, तुम्ही तुम्ही जर आज अशी भूमिका
नाही चला.
आय म्हणू नका. बंदी आदेशाचा उल्लंघन बिलकुल करायचं नाही.
तुम्ही भडकावणं,
नाही, बंदी आदेश काल कोण होता परळीत?
कळले नाही ते बाकीचं पोलीस सांगू ना, माझ्या
अंबाजोगाई.
अहो ऐका ना, बाकीच्या बाकीच्या संदर्भात आम्ही कसं चालणार आहे?
पोलीस संदर्भात बोलतोय मी तुम्हाला. फक्त माझ्या पोलीस स्टेशनचं जेवढं साहेब जिल्हाधिकाऱ्याचं साहेबांचा आदेशाचा अवमान करायचं नाही, उल्लंघन करायचं नाही. तुम्हाला तक्रार द्यायचं असेल तक्रारदार आणि तुमच्या सोबत दोन तीन लोक चला.
नाही, आम्हाला गुन्हा दाखल झाल्याशिवाय उठायचं नाही.
गुन्हा दाखल करतो ना आम्ही, दाखल गुन्हा दाखल करतो ना.
हा बसा ना तुम्ही इथं, इथं बसा ना.
हा मग आता आम्ही तिथे बसतो, पुढे बसतो, खाली बसतो.
पोलीस स्टेशनचं काय आहे, इथं बसा. इथं आलो ना आम्ही, आम्ही आलो ना तुमच्या जवळ.
कुठं नाही आलाच पण आम्हाला एफ I R दाखल झाल्याशिवाय आम्ही उठणारच नाहीत ना.
तुमचं काय समस्या तर सांगा आम्हाला. मग हो ना, मग घेतो म्हणलं ना साहेब तुमची एफ I R.
मग घ्या ना, मग घ्या, कामात द्यायची ना.
मग तू नाही म्हटलं का तिथं नाही, पोलीस स्टेशनला जायचं नाही, तुम्हाला जाता येत नाही.
अहो तसं नाही हो, तुम्ही कायद्याचं उल्लंघन करून तिथे यायला लागले ना, तुम्ही यायला लागले म्हणजे.
हा
कोण आहे? कोण राज पेंटर? ए महिंदा,
इकडे सर, सरपंच बोले फोटो घेश जरा तुम्हीच देतो तुम्हाला.
नाही नको नको, तुम्ही तुम्ही एफ I R दाखल येईल तुम्हाला, तुम्ही ते द्या.
या. बाबा थोडं मागे इकडे बघ, थोडं थोडं
अरे पुढे पुढे ना, अरे नाव तुम्ही पुढे नाही आला, नाव पुढे.